अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज 23 ऑगस्ट 2025 शनिवार, श्रावण संपून भाद्रपद महिना सुरू झाला आहे. भाद्रपद महिन्यातील शुक्ल चतुर्थीला गणेश चतुर्थी येते. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी असते हरतालिका व्रत. या दिवशी स्त्रिया मुली उपवास करतात, व्रत केले जाते. या दिवशी शंकर पार्वतीची पूजा केली जाते. वाळूचे शिवलिंग काढले जाते. ह्याची एक कथा आहे. माता पार्वतीने अरण्यात कठोर तपश्चर्या करून भगवान शंकरांना आपला पती म्हणून निवडला होता. या व्हिडिओत आपण बघणार आहोत हे व्रत कोणी करावं, उपवास कधी करावा, कधी सोडावा, उपवासाला कोणते पदार्थ खावेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे व्रत सुवासिनी स्त्रियांनी तसेच अविवाहित मुलींनी करायचे आहे. विवाहित स्त्रिया हे व्रत अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी करतात. आपलं सौभाग्य बळकट व्हावं यासाठी हे व्रत केलं जातं. तसेच अविवाहित मुली देखील हे व्रत करतात, पूजा मांडू शकतात. अविवाहित मुलींनी हे व्रत केलं, उपवास केला तर त्यांना त्यांच्या मनासारखा जोडीदार मिळतो, त्यांच्यावर प्रेम करणारा त्यांना पती मिळतो. म्हणून अविवाहित मुली देखील हे व्रत करतात. परंतु असा प्रश्न बऱ्याच वेळा विचारला जातो, ते म्हणजे विधवा महिलांनी हे व्रत करावं का? तर विधवा महिलांनी हे व्रत करू नये. या महिलांनी उपवास करावा, परंतु पूजा मांडू नये. विधवा महिलांनी उपवास केला तर पुढच्या जन्मात अखंड सौभाग्य लाभेल. उपवासाला कोणते पदार्थ खावेत आणि कोणते पदार्थ नाही खावेत? तर उपवासाला वरवी चालत नाही, म्हणजे आमच्या इकडे तरी वरवीचे कोणतेच पदार्थ खाल्ले जात नाहीत, परंतु खिचडी चालते. तसेच तुम्ही खिचडी, फळे, ड्रायफ्रूट खाऊ शकता. हा उपवास दिवसभर करून दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पाचं घरात आगमन झाल्यानंतर उपवास सोडायचा आहे. तुम्ही कोणताही गोड पदार्थ करून उपवास सोडू शकता. दिवसभर शंकर पार्वतीचं नामस्मरण करायचं आहे. पूजेची मांडणी कशी करायची? तर पूजेची मांडणी करण्यासाठी आंघोळ करून सुचरभूत होऊन आणि स्वच्छ कपडे घालून आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहोत ती जागा, ती खोली स्वच्छ करून घ्यावी. आपण जेथे पूजा मांडणार आहोत तेथे चौरंग मांडावा. चौरंगाच्या बाजूला केळीची झाडे म्हणजे केळीचे खांब लावू शकतो आणि पूजा ही संकल्प सोडून पूजेला सुरुवात करावी. चौरंगाच्या बाजूने रांगोळी काढावी, त्यावर लाल कापड अंथरावे.
चौरंगावर वाळूचे शिवलिंग काढावे. माता पार्वती आणि त्यांच्या सख्या यांचे देखील लिंग काढावे. चौरंगावर 5 पाने ठेवावीत. त्यावर खारीक, सुपारी, खोबरं, बदाम असे 5 पदार्थ ठेवावेत. शृंगाराचे साहित्य ठेवावे. 5 फळे कोणतीही ठेवावीत. भगवान शंकरांची आरती करावी. धूपदीप ओवाळावा. चौरंगाच्या बाजूने 2 समया तुम्ही तुमच्या इच्छेने लावू शकता. तसेच चौरंगाच्या बाजूने रांगोळी काढावी आणि अशा प्रकारे तुम्ही पूजेची मांडणी करू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.